या गीत गायन महास्पर्धेसाठी मी Vidyatai Bhimrao Tele एक गीत सादर करीत आहे. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया. ताडावानी उगीच बाई मी इतकी मोठी झाले, ताडावानी उगीच बाई मी इतकी मोठी झाले. या नवती पायी या मुलखाला आले, या नवती पायी या मुलखाला आले. दोन घडी सोडणाराया, दोन घडी सोडणाराया, सोडणाराया, सोडणाराया. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया. होऊन इवली परकरवाली फुलातली फुलराणी, होऊन इवली परकरवाली फुलातली फुलराणी. खेळावसे वाटते चिमण्या पोरीवाणी, खेळावसे वाटते चिमण्या पोरीवाणी. ते सुख जाऊ दे घ्याया, ते सुख जाऊ दे घ्याया, जाऊ दे घ्याया, जाऊ दे घ्याया. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया. खेळ संपता थकवा येता आई पशी जावे, खेळ संपता थकवा येता आई पशी जावे. जे हवे मला ते खायला मागावे, जे हवे मला ते खायला मागावे. दही दूध तुपाने नाया, दही दूध तुपाने नाया, तुपाने नाया, तुपाने नाया. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया. तू आईच्या भेटीसाठी बुरकून येशी जाशी, तू आईच्या भेटीसाठी बुरकून येशी मी कसे जायचे पंकज ना मजपाशी, मी कसे जायचे पंकज ना मजपाशी. वाटते लुळी काया, वाटते लुळी काया, लुळी काया, लुळी काया. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया. माहेरचा तो वामन सुद्धा येईना ग बाई, माहेरचा तो वामन सुद्धा येईना ग बाई. निरोप आईचा कळला असता काही, निरोप आईचा कळला असता काही. दादा ही येईना न्याया, दादा ही येईना न्याय, येईना न्याय, येईना न्याया. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया. ताडावानी उगीच बाई मी इतकी मोठी झाले, ताडावानी उगीच बाई मी इतकी मोठी झाले. या नवती पायी या मुलखाला आले, या नवती पायी या मुलखाला आले. दोन घडी सोडणाराया, दोन घडी सोडणाराया, सोडिणाराया, सोडिणाराया. पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया, पंख पाखरा दे रे मला माहेराला जाया.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.